चला आता आहे ना, लय दिवस झाले चंपीनं मा फोन का नाही उचलीत. हां, नुसती रिंग वाजते लगेच ते होतं. हां, म्हणजे हिनं मा नंबर आहे ना ब्लॅक लिस्टला टाकेल असेल. आता हिच्या काही ना जाऊनच पाहतो डायरेक्ट, सोक्ष मोक्ष भेटच घेतो तिच्यावाली. हां, हिला आज सोडणारच नाही. आज म्हणजे वर्षापासून मला लावून धरलं आहे. हं, अरे माय बायको असताना मला माय बायकोची पारखत घ्यायला लावली ना. हां, हिला लाज नाही वाटली. आता मी दुसरे का प- दुसरं लग्न करू काय? हां, आता ब्लॅक लिस्ट नंबर टाकला आहे ना, पाहतोच घरी जाऊन तो आका आता. हां, तर घरी असली म्हणजे बरी होईल. काय होतं, जाऊन तरी पाहतो घरी. चला आता आहे ना.
मैं चली मैं चली देखो प्यार की गली, मुझे रोके ना कोई. मैं चली मैं चली ला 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 मेरी जान, देखो जाना ना वहाँ, ऐसे प्यार का लुटेरा लुटे ना मेरी जान. ला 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 ला, हा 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 हा. मैं चली मैं चली मैं चली, देखो प्यार की गली, मुझे रोके ना कोई.
ठीक आहे, गाणे चालले काय? काय
तुम्ही तुम्ही आता ह्या वेळेला कशाला इथे आलात?
काय?
का बरं म्हणजे मला बाहेर जायचं आहे.
हा ना,
हो.
फोन का बरं मला उचलत नाही?
फोन केला होता का मला? सॉरी हा, तो सायलेंटवर होता माझा फोन.
हा ना, ब्लॅक लिस्ट टाकला टाकला नंबर माझा.
हां,
हां,
गेला असेल.
कसं काय जाईल?
कसं काय झालं म्हणजे माझा फोन खराब झालाय.
हां, तो काय बॉल बिल आहे का तिकडे सरकला इकडे सरकला? हा,
हे बघा बाबूराव, तुम्ही व्यवस्थित बोला माझ्याशी.
मग व्यवस्थित बोला म्हणजे मग तू आता हे नाटक चालू केलं का आता? नाही नाही, जवळ तो फायदा होता तोवर अं, हे केलं. हां, आणि आता ब्लॅक लिस्ट नंबर टाकले का मावले?
मी म्हंटल का मी ब्लॅकलिस्टला टाकलं म्हणून? नाही ना.
अरे पण अति नाही ना, मग तू कोणा टाकला मग? कोणा टाकला
का ओरडताय?
मग? म्हणजे तो मुळं म्या मा बायकोची फारकत घेतली आणि तू आता सहा महिन्यापासून मला हे शिकवायला लागली का? हां,
मग मी काय करू फारकत घेतली तर?
मग मग तूच म्हणले नाही का मला?
मी सांगितलं होतं फारकत घ्यायला?
हां, म्हणले नाही का तू? हां, मग तू म्हण आपण लग्न करू हे करू.
कधी म्हंटल होतं मी?
हां, मग आता काय झालं तुला?
पण मी तेव्हा म्हंटल होतं, आत्ता तर नाही ना म्हंटल.
हा ना,
तर तुम्ही जाऊन तिला घेऊन येऊ शकता घरी.
म्हणजे फारकत झालं तो आपण शिकवलं का असं? हा, फारकत झाल्या परत आणता येते म्हणून.
तुम्ही का ओरडताय?
मग
आणि अ, म- माझा मूड ऑफ करू नका मला. बा
मूड आप नाही तुला आता मी क- कापायला बसतोय आता डायरेक्ट.
कापायला बसलाय म्हणजे?
हा मर्डर झालं तरी चालणार, आज सोडणार नाही तुला आज मी.
हे बघा बाबूराव, अ,
कारण की मला आहे ना सहा महिन्यापासून फक्त टेन्शन दिले मला तो.
काय टेन्शन दिलं मी तुम्हाला?
मग काय टेन्शन म्हणजे काय?
काय टेन्शन दिलं मी तुम्हाला?
फोन काय नाही उचलतो मावले? तुला प- मला बोलायचं राहतं आणि मग मला तुला भेटायचं राहतं, तू फोन काय नाही उचलला?
सायलेंटवर होता. बरं, मला कशाला भेटायचं तुम्हाला?
कशाला भेटायचं म्हणजे? तू का लहान पोर आहे का, तुला कळत नाही का? हा
पण मला नाही भेटायचंय ना तुम्हाला.
झाली तुझी हाऊस?
हा, असं समजा.
हा मग जवळ फायदा होता तवर करून घेतला, फायदा झाल्या सोडून द्यायचं का? हा नाही नाही, जवळ आपल्याला मलाई खाता आली तवर खाऊन घेतली. हा मलाई संपली मग द्यायचं कोलून.
आता मला ना अ, ठीक आहे, तुम्हाला हवं ते समजा.
हा हा म्हणजे आपण हेच करू बा, आपले धंदे झाले बा असे.
ठीक आहे.
हा झाला का तो पाहायचा, तो झाला का हा सोडायचा. हा नीट नाही नीट तुला माहिती ना मग.
हे बघा मिस्टर बाबूराव,
हा मी काय वाईट केलं तवाला? काय वाईट केलं मला सांग, काय वाईट केलं
पण तुम्ही सावकाश बोला ना माझ्या बरोबर.
तुला? तुला ज्या वेळेस नाही त्यावेळेस मी तुला जे नाही ते दिलं, जे नाही तुला ते पुरवलं, तुला कुठं मी कमी पडलो मला सांग.
मी कमी पडले?
हा बघ बरं,
मी कमी पडले? मी तुम्हाला काहीच दिलं नाही. मी तुम्हाला माझं सर्वस्व दिलं, माझं प्रेम दिलं, माझा टाइम दिला, कधी कधी पैसे खर्च मी केले, अ, कुठे कुठे फिरायला.
तो काय तो काय रताळ पैसे खर्च केले का? तो रताळ पैसे खर्च केले का?
हे
अरे मी लोकांचे तुझ्यासाठी ते केलं मी, एक ध्यानात ठेव.
काय किती खर्च केला?
हा घरच्याला पैसे कमी द्यायचो आणि मागं ठेवायचं खिशामध्ये.
मी पन्नास लाख केले, तुम्ही दहा लाख तरी केले का?
हा हा अरे काय बोलते काय वागती? हा हे नाटके सोड जरा. माणसाने ना ज्याला मला एकदाच यायचंय करताना एकाच संघच करावा, घात नाही करू कोणाचा.
बरं ठीक आहे, झालं का तुमचं?
हा एक ध्यानात ठेव. हा झालं म्हणजे काय?
झालं?
हा
हे बघा बाबूराव, अं, आता आपण बोलत होतो, फ्रेंड होतो.
काय दुसरा काय दुसरा काय सोनं हा का तो काय? त्याच्या काय तेच आहे, मा काय तेच आहे ना, का वेगळं काय त्याच्याकडे?
<laughs> म्हणजे असं पण असतं का? सोनं पण हाकतात का?
मग हाकतील ना, मग त्याच्यामध्ये लय मोठा फायदा राहतो ना ग. सोन्याला भाव किती आता आहे ना?
मग तुम्ही असंच समजा की तो सोनं हाकतोय म्हणून मी त्याच्याकडे चालले.
हा हा का?
बस, हॅपी.
हा म्हणजे तुम्ही घेऊ पाच रुपया बा, बरोबर आहे?
हा, मी खुश आहे. तो सोनं हाकतोय ना, मी खुश आहे त्याच्यात.
हा अरे वा.
मी त्याच्याकडेच जाईन, मला तोच आवडतो.
हम्म. हा ना, मग तेव्हा सांगायचं ना, मग तेव्हा काय मग मिठ्या मारायच्या कावळ्या मारायच्या.
हम्म. मग आता तेव्हा नाही सांगितलं ना, मग मी आता तुम्हाला आता सांगतेय ना.
हा आता काय सांगितलं अर्ध्या मानीला? मला काय माहिती, जोवर माल लोणी खाऊन घ्यायचं, मग लोणी संपायला लागलं म्हणजे मग हे करायचं का?
लोणी कधी आणलेलं?
टाळूवरलं.
टाळूवर लोणी?
हा जवळ फायदा होता तवर बाबराव बाबराव. हा
झालं झालं
है ना? आता काय, आता वास यायला लागला का? आता वास यायला लागला का?
झालं का?
हा ए बाय, पुढचं बोललो का तुला एकच सांगतो, पुढचं बोलू नको, एकच सांगतो.
झालं?
हा
ठीक आहे, मी निघू का? मला बाहेर जायचंय.
तू कुठे निघणार? तू तुझ्या निघशील तिला मी येणार आहे,
पण तुम्ही काय येणार?
येणार, सोडणारच नाही तुला आता.
कशाला यायचं? अरे पण मला धरता पण कशाला?
हा मग आज तो पाय मी बायको सोडून दिली. हा
बायको सोडून दिले ना तर बायकोला जाऊन घेऊन या.
मी नाही आणणार काय मग तुला, मी सोडणार नाही, काही झालं तरी चालेल, दोघातून एखाद्याचा जीव गेला तरी चालेल.
पण मी कुठे तुम्हाला धरलंय?
हा तुला तवा कळेल प्रेम काला म्हणते. हा
अहो बघा, तुमच्यापेक्षा तर मी लहानच आहे, हे की नाही?
तू लहान असू नाही तर मोठी असू, मला काही केलं नाही त्याची. हा
अहो आता तुमचं प्रे- प्रेम करायचं वय गेलं नाही गेलं?
नाही गेलं, नाही गेलं, वय झालं ना माणसाचं, पण माणसाचं मन नाही म्हातारवत, एक ध्यानात ठेव. हा
ठीक आहे, तुम्ही जा आता, मला जायचं पण आहे बाहेर.
अरे कायला म्हातारे चाला त्या, पाहिले का तुझा, पाहिले का अजून म्हाताऱ्याचे लपडे काय ते आता काय सांगा. हा काय ते दात पडले.
तुमचे आहेत?
हा मा एक पडला काय?
तुमचे आहेत का?
हा या पुरावा पाय माक आहे की नाही?
हा असू दे, चल. हा हे हा दिसतंय एकदा.
हा मी लपून नाही ठेवीत.
मी बघून गेल ना, दात पडलेत की हिरड्या राहिल्यात त्या.
म्हणजे
म्हणजे काय? म्हणजे
मग तुला कोण पाहिजे आता? तू कोणाकडे चालली नाही मला सांग, कोणाकडे चालली तू सांग.
मी तुम्हाला काय सांगू? मी जाय, मला जायचं कुठं?
तू स्वतःची मालकी नाही का?
हो हो या.
हा मग सतरा हजार रुपये घेशील का?
तो माझा प्रश्न, मला सतरा घ्यायचे अठरा घ्यायचे.
हा हा
आलं सांग, सतरा अठरा.
अरे काय नादी लावी ती लोकायला, काय हे करती? हा
मी नाही नादी लावत, तुम्ही नादी लावत, समजलं ना?
नाही हा ना, मी नाही लावलं का? मी नादी लावलं का?
हो.
हा का?
इथं तिथं इथं तिथं नुसतं फुकत राहायचं, बघत राहायचं, स्कॅन करत राहायचं, नॉनसेन्सगिरी.
हा अरे वा. हा मग बोललो का बोललो दात पाडील.
शी. हा तुमच्यासारखी माझी तर सवय नाहीये.
हा हम्म
चला मी जाते, तुम्ही निघून जा.
मी नाही जाणार, मी सोडणारच नाही तुला. चाल
अरे पण मला नाही यायचं ना.
वाय एकच सांगू हा.
बाबूराव तुम्ही लक्षात, बाबूराव तुम्ही लक्षात ठेवा.
हा नीट हसू नका.
हा मी हसत नाहीये, मी नीट बोलते तर नीटच बोला माझ्याशी.
हा नीट आपल्या सुद्धा नीट राहायचं, एक ध्यानात ठेव. आणि तो असा पचका करील, असा पचका करील, तुला सांगतो.
काय? हा कसा पचका करणार?
मला सुद्धा बाबराव म्हणते, मला काय म्हणते बाबराव, ऑल महाराष्ट्रात माहिती.
हा मग आणि मला काय म्हणतात? माझं नाव पण चंपा आहे, चंपी करेल तुमची, चंपी चंपी.
ए एक मिनिट, मी काय म्हणते, सोडगा ते कुठून आणली चॅम्पियन चांपी, पायाखाली घसरेल मी तुला, तू नको ना आधी करू मावाला.
पायाखाली घसरला ना तर मी पण सगळी टाळूची चंपी करून टाकेन सगळी सपाट.
हा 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 एक ध्यानात ठेव, महाराष्ट्राला माहिती बाबराव कसं आहे.
हम्म. हो हा हा तेच ना, तेच ना, म्हणून तर एवढा आवाज वाढलाय ना.
तर तू कुठून आली आताची जिंदुटी? हा हा यायची जाफरी गावात हा हा झाला का तो, तो झाला का?
हा माझ्या केस शटअप.
चार चार महिन्याला दोन दोन महिन्याला बदलती. हा लाज लाज नाही वाटत?
तुम्हाला काय करायचंय? हा नाही वाटत.
मा खर्च झाला तो पैसे भरून. हा मग दे पैसे भरून लगेच.
कसले पैसे? कसले पैसे?
हा काय खाना पिना पुरवला का काय मला तो?
कसले पैसे?
काही माणूस
हा मी तुला पुरवलं. हा मी तुला पुरवलं.
कधी पुरवलं?
हा दे लगेच खर्च चाल मावाला.
अरे
हा दे खर्च चाल.
मी पैसे भरत होते जेवायचे,
तू काय बरं ती केळ, चल चल.
केळं नव्हती भरत, नाश्ता करत होतो.
हा दे सोड विषय. तू म्हणाला अरे कधी उ, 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 म्हणते ना उष्ट्या हाताने कधी कावळा मारला का? उष्ट्या हातानं एक ध्यानात ठेव.
आई ग,
हा चहा मी मी पाजायचो तुला चहा, एक ध्यानात ठेव.
अहो किती खोटं बोलायला, हप्त्यातून मला एकदा चहा पाजता आणि मग चहा पाजला मी रोज तर मीच तर चहा पाजते तुम्हाला.
हा हा हम्म. हा ना तू पासशील ना. हम्म.
ठीक आहे, तुम्ही आता जा, मला बाहेर जायचंय.
हा ना तू पैसे दे मावाला, चाल उद्या करू नको.
कसले पैसे?
मा मी तो तो खर्च केला तेवढे दे लवकर.
पैसे नाहीत आता माझ्याकडे.
पेटून पाठवेल तो मा चल तुला लागत नाही ना मी, चल सोडून टाकतो आणि माझा विषय. हा दे पैसे चाल चाल लवकर आण फोन पे मारून दे मावाल्या. चाल आण आण लवकर.
कसले फोन पे? फोनवरून मला लक्षात आलं की त्याचा आता मला फोन येईल तर मला जायचंय.
नाही नाही फोनवरून पैसे मारून दे मावाले.
माझ्याकडे काही फोन वगैरे नाही आहे आणि मला बाहेर जायचंय.
हा बाहेर जाऊन जाणार नाही तुला.
ठीक आहे, का बाहेर जाऊन देणार नाही?
हा हा परत मी सांगितलं नाही.
का सांगितलं नाही? मला जायचंच आहे बाहेर.
इकडे ये, उद्या करू नका तुला एक.
मला मला
हे बाय जेट्या धरीला तुला माहिती आहे ना मग.
जिटा म्हणजे मी काय त्याच्यासाठी केस कापलेत का?
हा तेच. हा मग ते मग सांगितलं नाही.
मला त्यांनी सांगितलं केस काप म्हणून मी केस कापलेत.
हे बाय तू तुला एकदा सांगितलं ना. हा नीट उद्या करू नको, उद्या करू नका.
बाबूराव तुम्ही माझा नीट मोबाईल द्या. तुम्ही ना तुम्ही पहिले माझा नीट तुम्ही आउच!
तुला एकच सांगतो बाय. हा एकच सांगतो बाय.
आता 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 मला जाऊ देता. मी त्याला जर
ये बाय मी मोबाईलच आपटीला. हा ध्यानात ठेव.
आपटा ना आपटा, मी पण आपटते बघ.
हा ते पण सांगितलं नाही.
हा मला मला गपवानी जाऊ देत बाहेर, कळलं ना?
दे इकडं मोबाईल शिस्ती दे इकडं, मोबाईल दे इकडं,
माझा मोबाईल तुम्ही या हातात द्या, मी या हातात देते.
दे इकडं.
माझा द्या, जायचं.
तुला सांगितलं ना ते.
माझा फोन व्हायब्रेशन वरती आहे, मला पहिले फोन द्या.
ये बाय फोन दे. थांब फोन आला कोणा, थांब. तू आहे कांगण्या.
अरे
अरे वा काय रे काळ्या, अरे कांगण्या लाज वाटली पाहिजे. हे काय पाय बुवा वाढू नको फोन मावाला. तुला माहिती ना मग का रे लाज. अरे मुखात दात नाही तवाला लाज नाही वाटत तुला? हा तो मा माणसाला का बरं हे केलं?
फोन द्या तुम्ही माझा,
तो मा माणसाला का फितवलं? हा हा लाज नाही वाटत? हा
माझा फोन द्या ना.
ए बाय का पाय. हा अरे तुझ्या मुखात दात नाही राहिले जरा, याचा विचार कर जरा. हा अरे तुला माहित होतं ना मावाला आहे. नाही नाही तुला माहित होतं ना मावाला आहे.
काही नाहीये, हे खोटं बोलतायत
पाय दात पाणी बोल बोल नका मध्ये. हा
कांगणे, हे खोटं बोलतायत.
तुला माहित होतं ना मावाला आहे. का मुतू राहिला तू आता आमच्यामध्ये डावळा डावळ करतो?
हा
तुला पावत नाही का? पावत नाही का? हा फाशी घे ना तिकडे, तुला पावत नाही तर तुझ्या आईचा काळा जावा तुझ्याशी का?
तुम्ही हा असं काही करू नका, फाशी नका घेऊ.
हा हा
फाशी घेऊ नका कांगणे.
हा जर दिसला ना परत हा तांगड्या तोडून टाकील तवाल्या.
द्या माझा फोन
गपाई ठेव फोन चाल. हा काय म्हणते?
द्या, नाही तर मी तुमचा फोन फोडून टाकेन.
हा दे इकडं मोबाईल आण मला धर.
तुम्ही आता तुम्ही बोलला त्याच्याशी? हा द्या.
हा बोल आता धर.
हा मग या असं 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 तुम्ही हा ना द्या ना मग.
आता सांगितलं. अरे धर ना. हा चल निघ.
हे बघा बाबूराव, तुम्ही पहिले माझा फोन द्या, मला त्याला भेटायला जायचं कांगणेंना.
काय काय टाकेल आल्या. कुठं जायचं तुला? कुठं जायचंय?
ती तुम्ही माझ्या तर बळजबरी करताय काय?
कुठं कुठं चालली?
हे बघा आता तुम्ही बोललात ना कांगणेंबरोबर, आता बोलत नाही इमानदारीने, ठीक आहे.
कुठं चालली? हां हां इनामदारी नाही, त्याला सांगितलं जर तो सगळं जर दिसली हा तिकडे येऊन तांगड्या काढील.
तर मी मी माझं बघून घेईन. हम्म काय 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 माझ्यासोबत काय ॲग्रीमेंट केलंय का?
हा
मला जायचंय, माझा माझा फोन द्या ना.
ते बघ मी जाऊन जाणार नाही, तुला सांगितलं ना एकदा, जाऊनच जाणार नाही.
आता तुम्हाला
मावाली तर मावालीच राहणार, एक ध्यानात ठेव. दुसरा मी डावळा डावळ करून देणार नाही.
आता तुम्हाला जी वाट लावायची तुम्ही लावलीत लावलीत ना, द्या आता माझा फोन द्या, आता मला जाऊ दे, मला दुसऱ्याला भेटायला जायचं, दुसऱ्याला भेटायला जायचंय.
हा हा लावली. हा काय कुठे जायचं? नाही जायचं. तो आपल्या घरी चाल, मा घरी चाल तशीच ते मा घरी चाल.
ते मला ते मला ते एक अमोल शेवकरला भेटायला जायचं.
तो तो तिकडे जायला जरा, तो ना उद्या कर.
आता तुम्हाला आता तो तर तरुण आहे ना, कांगणेंना ठीक आहे दात नव्हते.
हा मग तुला अरे तुला झालंय काय झालंय बरं?
सोड.
माको काय काय पडलं तुला? काय काय पडलं तुला माको? काय काय पडलं?
हे बघा बाबूराव, पण बाबूराव तुम्ही माझं तुम्ही माझी ती बळजबरी,
काय काय पडलं माको? तू का दर सोड करू राहिली? हा मग तो माल माव लक्ष आहे का?
मी मी तुमची पोलीस मी तुमची पोलीस कंप्लेंट
नुसतं माव लक्ष आहे का? मग मी तो लक्ष ठेवायचं नाही का? म्हणजे माडू तू काय माडू तू काही करशील का? हा नाही नाही तू माडू काही करशील का?
मी तुम हा हा जा करेन जा मी
हा ए हा
मी तुमची पोलीस कंप्लेंट करेन, खोटी पोलीस कंप्लेंट करेन.
तू किती कर माव जाय, खोटी कर नाही तर खरी कर, मी नाही घाबरत तुला माहिती ना.
बघ हा द्या माझा फोन द्या,
हा
द्या आता ते ते माझा फ्रेंड माझा फ्रेंड येणार आहे अमोल,
ते नाही कोण नाही येणार. कोणता येतो मला पाहू दे फक्त, कोणता येतोय?
आता त्याचा फोन आलेला.
मी जाणारच नाही तो इकडून तर.
तुम्ही काय माझ्यासोबत ॲग्रीमेंट केलंय का? मी काय तुमची बायको आहे का?
ए पुढचं बोलली ना दात पाडला अधिकार आहे मावाला, एक ध्यानात ठेव. हा सहा महिन्यापासून एकत्र आहे आपण. हा घासाला इसरेल नाही आपण.
एकत्र होतो ना,
हा एक ध्यानात ठेव.
आ एकत्र होतो, आता नाहीये ना.
हा अरे पण असा कोणाचा घात नाही करू, घात नाही करू जरा बरं का. जर त्यावेळेसच तुला असं करायचं होतं ना त्यावेळेसच सांगायचं होतं.
ठीक आहे, झालं भजन, भजन झालं, संपलं.
हा हम्म
द्या आता इमानदारीने माझा फोन द्या.
अशा ना कोणी विश्वास ठेवील का? विश्वास विश्वास ठेवील का?
नको ठेवू दे, नको ठेवू दे, हा असू दे, आहेत मला दे.
अरे देव सुद्धा माफ नाही करणार तुला, देव सुद्धा माफ नाही करणार का तो खाली किती त्रास देईल, कोणाला कोणाला देईल, एक ध्यानात ठेव.
कुणा कुणाला दिला?
हा हा मग
हो मी तेच धंदे करते ना इथे.
ते आत देवाला माहिती त्या माणसाने काय करेल तो करताना, एक ध्यानात ठेव.
माझा माझा फ्रेंड आलाय. अगं माझा मोबाईल द्या ना तुम्ही, माझा मोबाईल द्या, माझा फ्रेंड आलाय.
हा येऊ दे ना त्याला. त्याच्या नाही त्या तो फ्रेंड आलाय ना त्याच्या आता दांड्या घेतो ना.
अमोल हाय.
इकडे येऊ दे त्याला, कोणता आहे पाहतो ना त्याच्या, पाहतो ना,
तुम्ही त्याला काही बोलायचं नाही, मी अगोदर सांगते. हाय,
येऊ दे ना.
बघ बरं झालं तू आलास. हे आहेत ना माझ्या ते कधीपासून दादागिरी करतायत अमोल. बघ ना माझा मोबाईल पण घेतलाय.
का बरं?
त्याचं माझं सहा महिने होतं तर मी ब्रेकअप केलं आणि सांगितलं की अमोल माझा फ्रेंड सोबत मला जायचंय तर.
पण असे वाकडे तिकडे संग पॅचअपच काय केलं होतं?
तू जातो का येईलाच त्या तुझ्या इच्छा घाम्या तू शिका तू.
बरोबर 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 तू बरोबर बोललास.
हा तू काय सरळ जाय ना सटकेल डोक्याच्या.
मी हा मी शेण खात होते ना म्हणून मला कळलं नाही.
हा
प्लीज अमोल मला वाचव.
हे पाहिलं काय आहे पुढचं जर बोलला तर.
ए जास्त शानपण नको, लेडीचा हात पकडील तू.
हा हा ती मावाली आहे.
बघ ना काय तुझ्यावाले.
मावली
हा ए नेट नेट
अमोल तो माझा मित्र आहे, मला जायचंय त्याच्यासोबत.
तो जाईल तिकडे, निघ रे निघ इकडे परत डोकं लावायचं नाही आपल्या बायकोशी.
कोणाका जाऊन कोणाका जाऊन
अमोल
हा हा
तू बायको आहे का?
नाही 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 अमोल हे खोटे बोलतायत. यांचं माझं फक्त यांचं माझं आहे ना फक्त प्रेम होतं.
बोल बर. हा बोल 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 बोल. हा
आता आमचं ब्रेकअप झालंय म्हणून तर मी तुला होकार दिला ना.
बोल पटकन. हा
अगं पण ढवळे तर केस पाहिजे त्याचे.
अगोदर काळी होती रे.
ए तू एक काळे निघ तिकडे करावं तो निघ.
काय करावं ते बाईचा हात सोड पहिले, मी सांगतो ना तुला.
तू कोण सांगणार मला? तू कोण सांगणार?
सोड ते.
अरे मावाली म्हणून मी हात धरला, मावाली
नाही मी तुझ्यावाली
नाही नाही सोड
म्हणून मी हात धरला.
नाहीये.
सोड ते, सोड हात.
ए ए या बाय या बाय,
अरे त्याच्याकडे कुऱ्हाड आहे.
मा आतापर्यंत छाती तरी येऊ राहिली का तुही? असं असं करून राहिला हा काढते
तुम्हाला काय धर छाती? हा नेट या बाय
अरे
सोड.
मार
लागेल अमोल, लागेल तुला
अरे सोड,
मारला
अमोल, तुला लागेल.
कोणाला मारी?
माटे मा मारे सटकू नको.
मला मारशील का तू?
हा हा ते तसं.
हा तुला काय सटकायचं राहिला आता? हा सोड.
मी हिच्या पायी सटकले हातात, हिच्या पायी.
कोण आहे पाई? काय केलं का तू त्याला?
हे सगळं खोटं सांगतायत, माझेच पैसे लुबाडून बसलाय आणि वरून मला म्हणतायत की मी तुझ्या तेवढा खर्च केला तेवढा खर्च केला. चहा सुद्धा मला कधी पाजला नाहीये, फक्त दोन वेळा पाजलं तर सहा महिन्यातून. चहा पाजला चहा पाजला ना.
हा का घे घे, तुला एकच आहे ना त्याची शपथ घे, शपथ घे.
मी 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 का
नाही छापत
हा घे
शपथ घेऊ? नाही
काय काय गरज नाही तिला.
फक्त
घेणार, नाही
सोडा
या बाबरावर काहीच काहीच करेल नाही का?
मला नाही, मी तुझी पोलीस कंप्लेंट करणार बघ.
बाबाराव, सोडा तुम्ही, सोडा सोडा तुम्ही.
ए तू कोण सोडवणार? हा तू कोण सोडवणार?
अमोल मला हा वेडा
मित्र आहे तिचा मी.
कोण?
झालाय बाबूराव, वेडा झालाय.
तू तिकडे जाय निघून, मग आमच्यात पडू नको. आमच्यात जर पडला तर महागात पडेल, तुला सांगतो. हत्यार पाहू घे काय माग.
काय लाकूड तोडायचा हत्यार दाखवतो काय मला?
हा हा तुझा आता
हा काय तुझं आहे?
पण मी तुमच्याशी मी तुमशी ब्रेकअप
चाल का बाई, चाल मध्ये
मध्ये जाऊ
केलंय ना मध्ये
चाल.
नाही, मी नाही जाऊन देणार.
काय?
मध्ये
ए जातो का तू?
मध्ये का बरं न्यायचं तिला?
बाबूराव बाबूराव मी
तुला काय करायचं?
मध्ये नेऊन काय करायचं?
तुमच्यासोबत ब्रेकअप केलंय ना, पण मी केलंय ना
नाही चाल, सोडणार नाही मी तुला.
नाही नाही, मी
माझा हा
अरे
असताना जाऊनच
माझा
ए बाय बाय सटकू का तुला काय सांगतो?
देणार नाही.
हा
मी माय मी असताना जाऊन देईल का तुला?
अमोल मला वाचव, हा वेडा झालाय माणूस, वेडाच झालाय हा.
मी नाही जाऊन देणार.
ह्याला येड्याच्या हॉस्पिटल टाकला पाहिजेत खरंच.
सोड.
माझा हात तुटेल, माझा हात किती वेळचा पकडलाय.
अहो तुम्ही प्रतिष्ठित लोक ना असं करता तुम्ही.
प्रतिष्ठित लोकांनी तुम्ही करायचं म्हणजे तुम्ही आमच्या ढवळढवळ करायची.
आम्ही काय केलं? काय डवळडवळ केली?
हा
एका महिलेचा हात पकडलाय तुम्ही.
हा
काय माहिती जात पकडला तिचं मावाला आहे ना
मग महिला आहे ती. काय आहे?
नाही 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 नाही
ती नाही म्हणून राहिली तुम्ही,
लफडे आमचं, लफडे आमचं सहा महिन्यापासून.
हे खोटं बोलतो, हे खोटं बोलतो.
पण ती नाही म्हणून राहिली ना.
हा नाही नाही नाही, हिच्या पायी माझ्या बाईक काढून दिली.
पण मी नाही असं म्हटलं.
हा ही मला म्हणा तुमची बाईक काढून द्या, मी तुमच्याशी लग्न करीन. हा नाही अजून लफडे
म्हणजे तुमचेच लग्न होईल नाही ना अजून, मग काय चाल करते?
हा तेच
जाऊ द्या.
करते मग माय बायको फार का झाली ती हिच्यामुळं
तर बरोबर बोललात,
मग तिला कर क- परत करून घ्यावा, दुसरी करून घ्यावा.
कसं काय? हा मग वाटाव पडल्या काय?
बरोबर आहे अमोल.
मी हिला कसं काय सोडीन?
मग वाटावर पडले का? मी तेच म्हणून
मी हिला
अरे पण मला
राहिलं,
सोडणारच नाही.
तुझ्यात
ही वाटावर पडेल काय?
ए बाय
इंटरेस्ट नाहीये आता, मला तुझ्यात इंटरेस्ट नाहीये.
हो बाबराव,
ए बाय
अमोल मला वाचव अमोल, मी पळूनच जाते.
बाबराव तुमच्यात इंटरेस्ट सारखं काहीच नाही तिच्याकडे.
अरे देवा, शट अप.
काय म्हणती?
तुम्ही सोडा तिला,
ए बाय चंपे
सोड मला,
तुम्ही सोडा.
चंपे
मी मी जाते निघून. ह्या माणसाला पकड.
या बाबा टाकील बर का मी तुमच्या डोक्यात.
हा टाक, खरंच टाक.
मला राग आला मी डायरेक्ट डोक्यात टाकील.
हा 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 माणूस वेडा झालाय, मीच कुठं निघून जाते.
तुम्ही सोडा आमच्या मैत्रिणीला.
हा
का पण झालं तो मैत्री?
ना कॉलेज पासून मैत्रीण.
का मला का बरं सांगितलं मा मित्र आहे म्हणून?
तो तो बाहेर गावी होता, तो आता आलाय.
मग मी काल तुझा संग राहिला असतो. नाही नाही मग तुझा संग राहिला असतो का सहा महिने?
मित्र होय.
तो बाहेर गावी गेला होता थायलंडला.
हा मग तो फक्त म्हणजे तो फक्त मला अरे ना मग मला नुसतं नादी लावलं का?
मारी मुस्कटात आहे मित्र आहे फक्त.
हा नादाला लावलं का मला?
बरं मला माफ कर, मी आता मग आता मला माफ करा ना,
हा तो घात केला का नाही मावाला? घात केला का नाही?
या बा तो छाटून टाकील बर का मी.
हा तोल तोल जर याच्या बरोबर होतं, तोल जर याच्या बरोबर होतं ना मग मला फसवायचं नव्हतं ना.
ए खाऊ पहिले छाटूनच टाकील बोट तो.
मग मग तो फक्त तो फायदा पाहिला का?
मला माफ करा बाबूराव, मी आता परत असं मी आता नाही.
तो फक्त तो फायदा पाहिला का? हा हा
तो मित्र आहे माझा.
तो छाटून टाकील बर.
ए
हे बोट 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 म्हणून राहिल मी.
जरा नीट बोल जरा, हात सोड मावाला नीट. तोही मैत्री तिकडं.
मला माफ करा बाबूराव, मी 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 आता पुन्हा असं कुणासोबत नाही करणार, मला जाऊ दे.
हा आणि जरा नीट राह जरा बरं काय, एका संघाच राय, याला त्याला पाय नको लावू.
हा ठीक आहे, सॉरी.
हा बरं का?
ठीक आहे.
हा जा.
माझा मोबाईल,
काय आधार चनपाटे तो सारखे लय पाहिले मी आधार नीट
मोबाईल देऊन टाक. तर येतो इथे
माझं काय करायचं मी बघून घेईन, तुला सांगायची गरज नाही मला.
या इथं स्वांग जावा ते स्वांग.
बाबराव तुमचं हे.
हा जाय भाऊ निघ, गेले तुझी मैत्रीण निघ. तू आला इकडे मला शहाणपणा शिकवायला. हं बरं पाहतो ना कुठं जाते तू. तुला ध्यान येईल परत बाब्याचंच ध्यानात राहू दे शेवटला. हा.